घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सारंगचे डोळे असे काही उघडणार आहेत आणि नाना स्वतः सारंगला थोबाड फोडत फोडत खूप मोठा सत्याचा कसा उलगडा करणार आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये कशी बरी होणार, नानांनी असं काय सांगितलंय सगळं सगळं पाहूया. इकडे सुमित्राने बॉडी पाहिल्यामुळे सुमित्रा खूपच घाबरलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये तिच्या मनावरती शर शरूनी ठर ठसवलेलं असतं की हे सगळं दादानी केलंय, दादानीच आता मारलेलं आहे नानांना आणि वहिनी तुझ्यासमोर नाटक करते आहे की नाना जिवंत आहेत, जेणेकरून तू आता नाना जिवंत आहेत म्हणून पोलीस कंप्लेंट करणार नाहीस, म्हणून आता काहीच करणार नाहीस आणि त्यांचं फावेल, जामिनावरती दादा सुटलाय, तुला कळतंय का या सगळ्यामध्ये या लोकांनी काय केलंय? असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्राच्या मुळातच डोक्यावरती परिणाम झालेला असतो. ती कधीही हे मान्य करायला एरवी तयार नसती झाली की या सगळ्यामध्ये ऋषिकेशने असं काही केलेलं आहे, पण आता तिच्या डोक्यावरतीच मुळात परिणाम झालाय म्हटल्यावरती ती आता घरी येते आणि त्यावेळेला ऋषिकेश तिला सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आई तू सगळ्यात पहिले काहीतरी खाऊन घे, बघ जानकीने गरमागरम पोहे केलेले आहेत आणि आता तूच या पोहे खाऊन घे. यावरती चिडलेली आता इकडे सुमित्रा त्याच्या थोबाडीत देते आणि तू नानांना मारलंस आणि तरीसुद्धा तुम्ही दोघंजणं मिळून नाटक करताय की नाना जिवंत आहेत, का मारलंस नानांना? मुळातच सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती होती ना, मग तरीसुद्धा तरीसुद्धा तू हे सगळं का केलंस सांग ऋषिकेश. असं म्हटल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. मुळातच सुमित्राला जानकी शांत करते आणि मग जानकी आता सौमित्राला सांगते, सौमित्र भाऊजी अजूनही तुम्ही या सगळ्यामध्ये गप्पच बसणार आहात का? अजूनही तुम्ही पुरावाच मागणार की नाना जिवंत असल्याचा, की नानांना शोधण्यासाठी प्रयत्न करणार? यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ वहिनी, मला तुझं म्हणणं पटतंय, मी या सगळ्यामध्ये तुला काय वाटतं नानांचा शोध घेत नाहीये का? मी पण जीवाच्या आकांताने नानांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रयत्नांना यशच येत नाहीये, काय करायचं? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ दिवसेंदिवस परिस्थिती कठीण होत चाललेली आहे, आईला जर या सगळ्यामधून आपल्याला बरं करायचं असेल तर आपल्याला काहीतरी मोठी ॲक्शन घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ऋषिकेशला आता नानांचा शोध लागल्याचा फोन येतो, कारण मुळशीमधले सगळे नेटवर्क ॲक्टिव्ह असतात आणि ऋषिकेशला कॉल आल्यावरती ऋषिकेश जानकीला सांगायला लागतो, चल लवकर नानांना आणायचं आहे. निघताना जानकी ऋषिकेश कुणाला कुणाला काही सांगत नाहीत, जेणेकरून उगाच ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये पुन्हा आता काही तमाशे करायला नको आणि ऐश्वर्या कोणतीही संधी मिळायला नको असा विचार करत आता दोघेजण तिकडून निघतात. आणि त्याच वेळेस नानांना घेऊनच स्वतः पोलीस आलेले असतात. ऋषिकेश जानकीने या सगळ्यामध्ये आता तिकडे जाऊन नानांचा शोध घेत पोलिसांना ते सत्य सांगून स्वतः घरी येतात. घरी आल्यावरती नाना पाठवून येत असताना ऐश्वर्या सांगायला लागते, बघितलं आई, तुम्ही कितीही या जानकीला मानलत ना तरी ही तुम्हाला उद्ध्वस्त करायलाच आलेली आहे. यावरती जानकी सांगते, ठीक आहे, आज आता तुला जे काही बोलायचं असेल ते तू बोलून घे, पण आज सगळं सत्य समोर येणार आहे. पोलीस आता येतीलच. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या, पोलीस येतील पण ऋषिकेश दादांना घेऊन जायला. यावरती चिडलेली जानकी तिच्या अंगावरती हात उचलते. मध्येच बायकोचा बैल सारंग येतो आणि तो म्हणतो, वहिनी तू असं करू शकत नाहीस, तू माझ्या बायकोवरती हात उगारायची हिंमत कशी केलीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलं, चोर तो चोरवर शिरजोर, मला मारतायत त्या. यावरती जानकी म्हणते, कोण चोर आहे कोण शिरजोर आहे, दोन ते तीन मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत, आत्ता ज्या वेळेला पोलीस येतील ना त्यावेळेला. असं म्हणत ती आता पोलिसांची वाट पाहत असते, कारण नानांना सोडवून इथपर्यंत आणणं हे सगळं सगळं आता जर आपण केलं तर सयाजीराव या सगळ्यामध्ये मोडता घालतील, म्हणून स्वतः पोलिसांना नानांना घेऊन यायला सांगते. नानांना घेऊन ज्या वेळेला पोलीस येत, पोलीस सांगतात की सयाजीरावांच्या अड्ड्यावरती आम्हाला नाना सापडले. नाना सापडल्यामुळे ते सांगायला लागतात की ज्या वेळेला सयाजीरावांच्या अड्ड्यावरचा आम्हाला पत्ता सापडला त्याच वेळेला आम्ही तिकडे गेलो होतो आणि त्याच वेळेला आम्हाला आणि नानासाहेबांना आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. या सगळ्यामध्ये सयाजीरावांच्या ज्या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलं होतं तिथल्या गुंडांची सुद्धा चौकशी करण्यात आले आणि सयाजीरावांच्या गुंडांनी कबूल केलंय की नानांना अडकवण्यामध्ये किंवा नानांना या सगळ्यामध्ये किडनॅप करण्यामागे त्यांचाच हात आहे. नाना तिकडे आतमध्ये येतात आणि नाना पेटून उठलेले असतात. त्याच वेळेला ऐश्वर्या हे बघते, मागच्या मागे घाबरून पळून जाते. सुमित्रा नाना बघते, नाना तुम्ही आलात, अहो तुम्ही आहात, मग हे लोक काय सांगत होते की तुमचा खून झालाय, ऋषिकेश जानकीने तुमचा खून केलाय. नाना म्हणतात, हेच तर हेच तर सत्य खोडून काढायला मी आलोय. ही सगळी अफवा पसरवणारी दुसरी तिसरी कुणीही नसून हा आहे ही आहे ऐश्वर्या आणि आता सयाजीराव. पण या सगळ्यामध्ये ते दोघंजण आपले शत्रू आहेत. ते दोघंजण शत्रूचं काम अचूक करतायत, पण आपली घरची माणसं, आपल्या घरच्या माणसांनी सुद्धा आता लाज सोडलेली आहे. हा सारंग, हा बायकोचा बैल, हा तिचंच म्हणणं ऐकत चाललेला आहे आणि ती जे काही सांगते हेच सगळं करतोय. याचंच मला जास्त हे वाटतंय. या सगळ्यामध्ये या बायकोच्या बैलाला आधी सुधार. तुझा हा मुलगा हातातनं गेलाय, म्हणजे बा न जो बाप किडनॅप आहे त्या बापाला शोधण्याचं सोडून हा कुणाची साथ देतोय तर त्याच्या बायकोची आणि त्या बायकोच्या वडिलांची. हा बैल आहे बैल. सुमित्रा, या मुलाला जन्म देऊन तू खूप मोठी चूक केलेली आहेस. ज्यांनी ऐश्वर्याची साथ दिले आणि मला मरणाच्या दारात ढकललंय अशा सयाजीरावांना तो मदत करतोय आणि जो भाऊ मला सोडवण्याचा प्रयत्न करतोय त्या भावाला या सगळ्यामध्ये यांनी आता पूर्णपणे जेलमध्ये अडकवण्यासाठी हे केलंय. तुला माहिती आहे का हा सगळा प्रकार कसा केलेला आहे तो? यामध्ये आता या दोघांनी मिळून प्लॅनिंग केलेलं आहे आणि या दोघांनी प्लॅनिंग केलंय की या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला अडकवायचं. हे प्लॅनिंग सयाजीराव आणि ऐश्वर्या या दोघांचं आहे. दोघांनी जे काही प्लॅनिंग केलंय त्याच्यामध्ये माझा ऋषिकेश बिचारा अडकलेला आहे. आता मी सगळं गुंडांच्या तोंडून ऐकलंय. असं म्हटल्यावरती सुमित्रा सांगते, काय बोलताय? यावरती नानासाहेब सांगायला लागतात, हो सुमित्रा, अगं त्या गुंडांनी सगळं बोलत होते तेव्हा मी ऐकलं की एक माणूस हत्यारं घेऊन चालला होता. त्या हत्यारांच्या मध्ये आता ऋषिकेश त्याला मध्ये सापडला. ऋषिकेशने त्याला मदत केली आणि सगळी हत्यारं आत टाकली. ऋषिकेश तुला आठवतंय का? ऋषिकेश म्हणतो हो नाना. त्यावरती नाना सांगतात, तीच तुझी खूप मोठी चूक झाली. या सगळ्यामध्ये त्यांनी आता तुला अशा प्रकारे अडकवलं आणि तुझ्या बोटांचे ठसे घेतले. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, काय बोलताय नाना? नाना म्हणतात, बायकोच्या बैला तू तर गप्पच बस, तुझं काय चाललंय? म्हणजे आता दादाच्याबद्दल तुला इतकं सगळं ती बाई समजवते किंवा बोलतीये तर तुला तोंड नाहीये, तू दादाला या सगळ्यामध्ये हे करतोयस. असं म्हणत नाना फाटकन आता या सगळ्यामध्ये त्याच्या एक थोबाडीत लावून देतात. आणि सुमित्रा म्हणते, खरंच मला वाटलं नव्हतं की या सगळ्यामध्ये तू इतका निर्लज्ज असशील की मला मला इकडे सांगायचं की दादा आणि वहिनीने नानांना मारले आणि इकडे हे धंदे करतोयस. खरंच आज मुलगा म्हणायला मला तुला लाज वाटते. ला असं म्हटल्यावर ती सारंग सांगायला लागतो, नाही नाना, पण मला खरंच काही माहीत नव्हतं. मला असं अजूनही वाटत होतं की या सगळ्यामध्ये दादा वहिनी दोषी आहेत, म्हणजे ऐश्वर्या जे काही करते ते खरं आहे असंच मला वाटत होतं. यावरती नाना म्हणतात, अजूनही तुला असंच वाटतंय का की ऐश्वर्या जे काही बोलते ते बरोबर आहे आणि तुझा बाप पण खोटं बोलतोय? यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही नाना, खरंच असं काही नाही आहे, मला खरंच माफ करा. आज तुम्ही जे काही बोलताय त्या गोष्टीवरती माझा पूर्ण विश्वास आहे, मी तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवतो. नाना म्हणतात, हाच विश्वास तू तुझ्या मोठ्या भावावरती जर का ठेवला असतास ना तर ही वेळ आलीच नसती. तुझ्या मोठ्या भावाला या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तू दोषी ठरलंस ना तेव्हाच आपलं कुटुंब पूर्णपणे आता इकडे उद्ध्वस्त झालेलं आहे आणि तुला या सगळ्यामध्ये हे कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी मी माफ करू शकत नाही. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला दोघांना माफ करणार नाही. ऐश्वर्याला पोलिसांना पकडून घ्यायला नाना सांगतात, सयाजीला पकडा. आज माझी जी काही हालत आहे ती हालत फक्त आणि फक्त या लोकांच्यामुळेच आहे. मला आता या लोकांना अजिबात माफ करायचं नाही आहे. नाना पेटून उठतात, चिडतात, आरडतात, ओरडतात. ऋषिकेश शांत करतो. नाना शांत व्हा. ऋषिकेशला नाना सांगतात, मी तुझा दोषी आहे, मी तुला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देऊ शकलो नाही. खरं सांगायचं तर मला माफ कर. म्हणजे तुझ्या जन्मापासून तुझ्यावरती अन्यायच होत राहिलाय.
तुझी आता आई तुला सोडून गेली, यात सुद्धा तुला आता व्यवस्थितपणे वाढवण्यामध्ये मी कुठेतरी कमी पडलो रे ऋषिकेश. ऋषिकेश खरंच मला माफ कर. ऋषिकेश म्हणतो, नाना नाही, तुम्ही मला वाढवायला कमी नाही पडलात. आई आणि तुम्ही मला जे काही प्रेम दिलत ना त्या प्रेमासाठी मी तुमचा जितका उत्तराई होईन तितकं कमी आहे. यावरती आता इकडे नाना सांगतात, पण हीच सुमित्रा ही सुमित्रा तुला आता उलट सुलट बोलून तुझ्या ह्याच्यावरती उठली, तुला बाहेर काढला आणि हा सगळा प्रकार केला. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना या सगळ्यात पण आईचा दोष नाही, तुम्हीच बोट दाखवलं जानकीकडे ना, म्हणून ही सगळी तिने आता ॲक्शन घेतली, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. यावरती नाना सांगतात, पण हिला विश्वास ठेवायला नको होता का? यावरती आता इकडे जानकी सांगते, नाना तुम्ही शांत व्हा, आईंनी असं काहीही केलं नाही आहे की ज्याच्यामुळे आम्हाला त्रास होईल, तुम्ही उगाचच काळजी करू नका, सगळं ठीक होणार. सुमित्राला आता जानकी प्रोटेक्ट. मग ऐश्वर्या वेळ काळ बघून तिकडून पळून जायचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे नाना तिला पकडायला सांगतात, हिला पकडा, हिला पळून जाऊ नका, काहीही झालं तरीसुद्धा हिने या सगळ्यामध्ये मला आता मारण्याचा प्रयत्न केला, एकदा नाही दोनदा नाही तीनदा मारण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय हिला पकडा आणि हिला आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जा. असं म्हटल्यावरती पोलीस सांगतात, हो तसंही आमच्याकडे पुरावा आहे की सयाजीरावांच्या गुंडांनी नानांना पकडले आणि त्यांच्या साथीदार तुम्ही आहात, त्यांच्या स्टेटमेंटवरून तुमची जुजबी चौकशी करण्यासाठी आम्हाला घेऊन जावं लागणार. असं म्हणत नाना आता इकडे बोलल्यावरती इकडे पोलीस ऐश्वर्याला घेऊन जातात आणि नाना सारंगचं थोबाड फोडतात. आता या सगळ्यामध्ये सारंगचे अक्कल ठिकाणावरती आले का हे येणाऱ्या भागातच कळणार.